नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार शनिवार, दर शनिवारचा गंगाखेड बैल बाजार भरतो. तर आजचा 5 ऑक्टोबरचा गंगाखेड बैल बाजार शूट करण्यासाठी आपण आलेलो मित्रांनो. तर गंगाखेडचा बैल बाजार तसा 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो. नंतर बाजार पडतो मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये बैल जोड्या येतात, लाल कंधार, ढवळे, खिलार, पूर्ण क्वालिटीमध्ये बैल जोड्या येतात. तर खूप जण विचारतात वार कोणता, तर वार शनिवार आहे मित्रांनो. आणि तालुका गंगाखेडच येतो मित्रांनो, जिल्हा परभणी येतो. तर चला बघूया बैलांच्या काय किमतीत. जे कोणी शेतकरी मित्र शेतकरीच्या राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवे असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, ही एक टॉप क्वालिटीमध्ये जोडी मोठ्या मामाची. कुठली मामा ही जोडी? कुठली हो सर जोडी?
आवलगाव.
आवलगाव. कोणतं? निळा आवलगाव. जुळलेले का हो दाताला?
जुळले.
काय म्हणाले याचे? 31. तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापामध्ये या शरीर खांदा गिंदा बघून घ्या, एकदम फुल तयारीवरचा आहे. गाव आवलगाव मित्रांनो, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. दाताला जुळलेले आहेत. 1,30,000 रुपये सांगायले. तर एकदम मोठ्या मापाची बैलजोड, उसात बिसात खाण्याला तुम्हाला चांगले राहील मित्रांनो. मारण्याची आणि कामाची पूर्ण खात्री दिली जाईल. नंबर काय सौर्य तुमचा? मोबाईल नंबर काय तुमचा? 99 22 17 98 36.
22 17 98 36.
तर आपल्या चॅनल मार्फत कोणी आल्या व्यवहारात कमी जास्त होईल?
होईल होईल.
का मारत वगैरे काय नाही जसं वाटायला?
काय नाही काय.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी कोणी घेण्याची इच्छुक असतील तर बघा, पूर्ण मारण्याची कामाची खात्री दिली जाईल.
तुम्हीच म्हणा आता, मी तरी काय म्हणू?
तर बघा मित्रांनो, सौदा चालू आहे, 1.25 ला म्हणाले द्यायला.
द्या, काय करू द्या, मग काय घेऊन
पिवळ्या कलर मध्ये दोन्ही पण वासरं.
तुम्हाला भरोशासाठी 10 5 हजार राहू द्या, त्या तुमच्या
बापरे,
कोणतं माल आहे तुम्ही बघा हे.
तुमचे का?
सालावरचं डोर आहे माझ्या 2 वर्ष. तुम्हाला सगळं कळालं, तुम्हाला सगळं कळालं की करून डाव घेऊन. होय. नाही, एक अकराला 15 द्या.
1.11 म्हणाले मित्रांनो शेवट.
ये ना म्हणा. 1,25,000 बघा, पटलं तर घ्या, नाही तर राहू द्या. काही नाही. कोणी देणार तो? हे कोण देईल बरं? सोनं आहे सोनं. म्हणलो तुम्हाला, म्हणलो ते म्हणलो. होय ना तुम्हाला. एक अकराला एक पंधराला होईना होईना.
तुम्ही लय पळपळ करायला लागलो.
काय बोलू आता?
जाणारा माणूस नाही मी.
पळल्या पळल्या.
हा.
दादा, हे हो म्हणा.
हा.
मी घ्या म्हणल्यानं तुम्ही घेणार हा? आणि तुम्ही द्या म्हणल्यानं मी देणार. भाव करा, घेऊन जा. चार चार तास पोळी आहे, ते काय महिना झाले नाही, चार चार तास. तुम्ही बोला, तुम्ही करा सोडा. माल कोणता आहे?
1.25 म्हणालेत मित्रांनो, 1.15ला मागितले.
हा? बारा बटे मध्ये 2 वर्ष झाले पाया लेकरं वगैरे टाकतात तिला. हा. गंटन मारणार तिकडल्यावरती घ्यायला चालले तो. एवढ्याला एवढ्याला आता बोलायचं किती म्हणा? चोवीस, एक 24 म्हणलो, 1.5 लाख.
कुठले आहेत भाई? कोणत्या गावचे?
साळापुरी.
साळापुरी ब्रह्मपुरी. दाताला कशी आहेत बाय?
चार चार.
दोन्ही चार चार आहेत. कामाला पक्के आहेत का हो?
ओके, लावून बाया.
तर बघा मित्रांनो, चार चार आहेत दाताला, कामाला लावून द्यायचे. साळापुरी ब्रह्मपुरी मित्रांनो, कुठल्या प्रकारचा बट्टा नाही. एक जरा थोडा एकाला गोंगूट आहे, बाकी कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही मित्रांनो. चार चार जाती आहेत, एकदम दोन्ही कलरला सारखे आहेत. किंमत काय ठेवली बाई याची?
एक दहा माहित नाही.
सांगा, एकदा सांगायला का? द्यायला काय होईल बाय?
काय देऊन 95 देऊन फायनल.
हा, 95ला फायनल देऊ का? मारत वगैरे काही तसं पूर्ण गॅरंटी दिली आहे.
पूर्ण गॅरंटी पूर्ण.
तर बघा मित्रांनो, सांगायला 1,10,000 आहेत आणि द्यायला फायनल 95,000 आहेत. गाव साळापुरी मित्रांनो, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. 5-5.5 फूट हायटीला येते. तर एक कलर आहे दोन्हीचा बी. भाई, आपला मोबाईल नंबर काय आहे?
8999.
8999.
519092.
519092. आपल्या चॅनल तर्फे आलं कोणी होईल कमी जास्त.
हो, बरोबर.
सावरगाव.
राणी सावरगाव, सावळी सावरगाव.
सावळी सावरगाव.
जुटले दाताला?
हो, एक चार दात, एक सहा दात.
कोणता चार आहे? ते चार आहे आणि सहा आहे का? काय सांगितले याची?
एक सांगाल 95.
95 सांगितले. कामाला गिमाला एक नंबर आहे का?
फुल गॅरंटी.
मारत गिरत नाही तसं काय वाटा नाही ना? तर बघा मित्रांनो, सावळी सावरगावची इथं दाताला चार दात एक आणि एक सहा दात एक आहे. कामाच्या मारण्याच्या पूर्ण खात्रीची जबाबदारी दिली जाईल. सांगायला 95,000 सांगायले मित्रांनो, व्यवहारातून काही कमी जास्त. मालकाचा नाव नंबर देतो. एकदम एक शिकायत मित्रांनो दोन्ही पण, कामाच्या मारण्याची पूर्ण खात्रीची जाईल. एकदम एक शिंगात गिंगात कलरला एक आहे. तुमचं नाव काय सर?
उद्धवराव जाधव.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
9022.
9022.
20.
20.
8912.
8972. आपल्या चॅनल तर्फे आल्याहून कमी जास्त व्यवहारात.
हा.
कुठले तो सोयरे हो? कोणत्या गावचे आहेत? राणी सावरगावचे का? दाताला किती तो? दोन दोन आहेत. कामाला यायला एक नंबर. काय ठेवली किंमत यायची? 1.25 लाख सांगायची ना. काय मारत वगैरे तसं काय नाही बाटा काय. तर बघा मित्रांनो, राणी सावरगावचे आहेत. दाताला दोन दोन दाती इथं. कामाच्या गिमाच्या मारण्याच्या पूर्ण खात्रीचे आहेत. सांगायला 1.25 लाख सांगायला मित्रांनो, व्यवहारात कमी रमी होईल. जांभळ्या कलर मध्ये येतात मित्रांनो. एक बांडा येते थोडा जांभळ्यामध्ये आणि एक नीस जांभळा येते. मालकाचा नाव नंबर देतो, जे घेण्यास कोणी इच्छुक असतील तर. बघा, आपला मोबाईल नंबर काय सर?
8459.
8459.
29.
29.
1484.
1484. तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक आहे दोन्ही पण. भाशिंगाला ह्याला सारखे शिंगाला. तर घेण्यास कोणी इच्छुक असतील तर मालकाचा नंबर दिलाय, घेण्याचा नक्की प्रयत्न करा. कुठले सोरे होईल? हा, खंडाळीचे आहेत का? ननगी का मोठी?
हे इकडे दिसत बसले.
इसत बसले का? जुळलेत का हो दाताले?
हो, 7.
सहा सहा आहेत का? काय म्हणाले होय जोडीचे?
1,10,000 सांगा.
1 लाख सांगाय 10, 1,10,000. तर बघा मित्रांनो, एक नंबर लाल कंधारमध्ये एक नंबर पायाला, कुठं पायाला वाकडे बिकडे काहीच नाही. सहा सहा दोन्ही पण. 1,10,000 किमतीला सांगायले. व्यवहारात आलो का कमी रे. खंडाळीचे आहेत मित्रांनो. काय मारत वगैरे काय नाही तसं का?
काय नाही.
बरं, आपला मोबाईल नंबर काय आहे?
9960680904.
व्यवहारात होईन कमी रे?
हो.
ठीक आहे. तर मित्रांनो, मालकाचा नंबर दिलाय. जर घेण्यास कोणी इच्छुक असतील तर व्यवहारात आल्यावर कमी रमी पूर्ण मारण्याच्या कामाची खात्री दिली जाईल. दाताला किती ते?
चार चार.
चार चार आहे दोन्ही बी?
हो.
किती, एकच जोड आहे आपला?
हो, एकच आहे.
बरं, चार चार. तर बघा मित्रांनो, एकच नंबर आहेत. पायाला गेला बघून घ्या, एकदम घोड्यासारखे टकाटक आहेत पायाला ह्याला.
उजण्याच आहेत म्हणा.
हाईटला गिटला 4.5 फुटी येते मित्रांनो, 4 4.5 फूट. चार चार दाती दोन्ही पण. एक नंबर, एक शिक्का जोड आहे. जर घेण्यास कोणी इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर देऊ मित्रांनो. व्यवहार पण कमी जास्त. किमतीला काय सांगायला व्हायचे?
त्याचे 1.5.
हा. 1.5 सांगायला आणि द्यायला काय होते नाही?
कमी जास्त करून देऊ.
बरं, फायनल काय होते नाही एक?
फायनल 90ला देऊ.
90ला देऊ का? काय मारत गिरत काय गुर गिरत साताळ वाताळ?
काहीच काहीच नाही. कष्ट 100 पटे आपले.
100 बटे तुमचे. तर बघा मित्रांनो, एक नंबर येतो वासर. चार चार जाते. तर सांगायला 1.5, द्यायला 95 होत मित्रांनो. एक शिक्का जोड आहे. एकच आहे का आपल्या इथून?
हो, एक.
आपलं गाव कोणतं येते?
उजना.
उजना येते का? तीन गाव पसलं का?
नाही नाही, बालाघाट कारखाना.
बालाघाट कारखाना. तर मोबाईल नंबर काय आपला?
9284.
9284.
06.
06.
35.
35.
16.
16. आपल्या चॅनल तर्फे आल्या होईन कमी जास्त व्यवहार.
हो.
ठीक आहे. कोणतं पेन?
खुर्द.
खुर्द पेन का? हे जुळलेले दादाला?
हो.
काय म्हणाले याची?
घ्यायचे एक द्या.
हा. एकदा कामाला गिमाला एक नंबर.
कामाला कसे आहे हो?
कसे हनुमा मारे गिरे तसलं काही नाही ना? आणि यायचे काय म्हणाले?
घ्यायचे म्हणाला 80.
80-85. यायचे दाताला किती ते?
चार चार, एक दोन आहे.
एक दोन आणि एक चार.
चार चार झाले.
हे चार व्हायले.
एक
पाळला आता समजा व्यवहारात होईन कमी रे मी.
हा.
व्यवहारात आले होईन समजा कमी रे. आपला मोबाईल नंबर काय मामा?
मला सांगता येत नाही रे भाई.
सांगता येत नाही.
मी आता.
तर बघा मित्रांनो, खिलारमध्ये आले तर बैल जोडी बाजारात. एक शिक्का जोडी मित्रांनो, पायाला अंगाला धंडाला फुल तयारीवरचा जोड आहे. नीस ढवळे इथं पकानावानी अकोलीचे मित्रांनो, एक नंबर खिलार जोड आहे. कामाला कसे घ्या, उधार दिले जातील मित्रांनो. मारायचे तर बे वाटत असलं तुम्हाला. दाताला कसे आहेत मामा?
लावा फोन त्याला.
दाताला कसे जुळले तर?
हम्म. हे साधा तर.
हे जुळलाय. हा. कामाला
कामाला चांगली.
मारणार नाहीत काही नाही ना?
मारीत नाही.
आपला नंबर मामा?
पोराला टाकायचं.
आपला काय सांगेल याची किंमत?
एक पाच.
1.5 सांगायची. तर बघा मित्रांनो, 1.5 सांगायचे ते व्यवहारात होईन कमी रमी. एक सहा जाते आणि एक जुळलेला आहे.